जाऊ पागल आहे.
हाय, आज आम्ही करवंद काढायला आलेलो आहोत.
मला काय या, या, या. दोघं दोघं जाऊ परत खायचं. अगं इथं पण कुठे गावात टाकले जायचे.
हाय.
दर्शन आलंय बाई, मस्त वाटते ना. आम्ही खेळायला यायचो बरं शाळेत असताना हायस्कूलमध्ये.
तुमची शाळा कुठं होती?
तर आपण क्रीडा स्पर्धेच्या वेळी, क्रीडा स्पर्धेच्या वेळी त्याच्यानंतर नाही आलेलं पण मस्त.
कबड्डी कबड्डी अशी माया मावशी करायची. कबड्डी कबड्डी
गेल्या वर्षी आपण आलतो नाही ते करवंद काढायला ना रे म्हणा
मग खेळायचा.
कबड्डी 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 अशी
याला कैसा काय नाही करवंद निकाले खाली बबलूचा हे
आई ए, मी ते मट्टी में मैं अपनी मट्टी में
म्हणा ये बॉक्स निकालने के लिए किधर खोका निकालने के लिए हो गया है.
भेटली मंडी जरा. हा, पहिलीच भेटली.
नाम किती नाही.
आइयो हे पूरी अच्छे
गोड आहेत त्या बघ.
आई
से बात करना म्हणा लगे
अगं बाई, ओढणी.
एक दे ग मला. मेरा भी एक मला पण एक दे ग. ठीक ठीक लागलं.
आता या झाडाची पानं आम्ही खोका तयार करण्यासाठी काढणार आहोत, म्हणजे करवंद आपल्याला व्यवस्थित ठेवता येतात. बघा रिया आणि शीतल आमची कशी छान छान पानं काढत आहेत.
जरा मोठी मोठी काढा, वाकून घे की होती फांदी. मोठी नाही आहे.
खोका कसा तयार करायचा हे सुद्धा तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे.
पाण्यात निघू दे. उडी मारते शीतल.
ही बघा अशी आपण पानं काढणार आहोत आणि याच्यापासून आपल्याला एक छान खोका तयार करायचा आहे.
रोज तो मावशी काय
आता मी तुम्हाला दाखवणार आहे की याच्यापासून खोका कसा तयार केला जातो, तर तुम्ही पाहू शकता. याच्यासाठी आपल्याला काट्या पण लागणार आहेत. शंभू काट्या जरा गोळा करून. चांगले जे पहिलं पान आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं. याला आता मी काठी लावणार आहे आता.
हा, मी दोन्ही पाने एकत्रच केले.
हे बघ, हे एवढी चालते.
अरे तुम्ही बोलू नका की. हां हे बघा, आता याला
इधर लगा है.
हाँ बेटा, इसके लिए बोलते हैं आगे कर रही ना, नहीं गंदी आदत बेटा.
आपल्याला हा छोटासा खोका झाला, याला मोठा खोका करायचा आहे आपल्याला. त्यासाठी आता ही अशी मी कडेने पाणी लावून खोका तयार करणार आहे. शंभू काट्या आणखी जरा
हे धर नाही तर
कोका पूर्ण खराब झाला मैत्री.
चांगल्या काट्या पाहिजेत. कसल्याही काट्या लावल्या की मग काय होतंय की खोका आपला खराब होतोय. हा तुम्ही आता पाहू शकता मी इथल्या काट्या घेतलेल्या आहेत आणि याच्यापासून आता मी खोका बनवणार आहे. अशी पानं लावून त्याला काट्या लावत घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला करवंद ठेवण्यासाठी आपले करवंदसुद्धा छान राहतात, हाताला आपल्या चीक लागत नाही. आता याला दुसरं पान जोडणार आहे मी. बघा बरं, हे पान आता इथून जोडायचं आहे.
नंतर हे पण इथून जोडायचं.
आता हा झाला, याला अजून एक पान फक्त आपल्याला आता लावायचं इथं. तर आपण इथे हे पान लावू शकतो बघा. परत रोल.
पान मी इथं लावलेलं आहे. आता इथे एक काठी लावली की आपला खोका तयार झालेला आहे. हे बघा, हे पाहू शकता, हा खोका आपण तयार केला आहे. ह्याच्यामध्ये आपण करवंद ठेवू शकतो. आता हा खोका मोठा झाला, छोट्या मुलांना काय द्यायचं तर त्यांना काय करायचं, आपण एका एका पानाचे खोके करून द्यायचे आहेत असे छोटे छोटेसे, म्हणजे त्यांचं ते काय करतात, स्वतः स्वतः करवंद काढताय आणि त्याच्यामध्ये ठेवू शकतात. जरासं पान आपल्याला मोठं पाहिजे होतं, थांबा मी बघते जरा मोठं सापडते का. हां, हे पान सापडलेलं आहे. त्याचा आता एक छोटासा आपण खोका करूया. तो शंभूला देणार आहे मी. हे घे शंभू. आता मैथिलीसाठी एक करूया, कारण तिची ती करवंद ती स्वतः काढते, त्याच्यामुळे तिला एक खोका लागणारच आहे. झाड खूप उंच आहे, त्यामुळे जरा वाकून काढायला लागते. हा, एक पान मिळालेलं आहे. आता मैथिलीला एक खोका करून देणार आहे. तो थोडासा असा उभा करणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त करवंद बसू शकतात. हे बघा, आता हे आमच्या तिघांचे तीन खोके झालेले आहेत. चला आता आपण आपल्याला खोके तर मिळाले, आता आपण करवंद काढायला जाऊया.
करवंद जाऊ.
आमची सगळी आलेली गँग तर शोधत आहे, कोण कुणाला जास्त करवंद गावतं याच्या धावपळीत आहे. तुम्ही पाहू शकताय. पळायचं नाही आहे. चला मी आता इकडून चालले, म्हणजे मला एकटीला गेल्यानंतर कुठल्या तरी झाडीला छानशी करवंद मिळणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते पहा. मी आता इथं अडचणीत असे आलेले आहे इथं, पण ह्या झाडीला भरपूर करवंद लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा किती करवंद आहेत. मी तुम्हाला झाडी घेऊन दाखवते जवळ की ह्या झाडीला किती करवंद लागलेले आहेत बघा. हे बघा, आता ही करवंद मी काय करणार आहे, काढणार आहे. ही करवंद मी काढत आहे, आधी बघते टेस्ट कशी आहे. छान आहे. शंभू मिळाली का तुला?
नाही अजून एक पहिलं काढायचं.
चालू आहे.
आता मी या झाडीला खूप सारे करवंद आहेत, म्हणजे थोडीशीच आहेत. आता टेस्ट बघूया आपण.
गोड आहेत का? काढूया का?
काढूया.
ओके, आता बघा इथं किती भरपूर करवंद आहेत. फक्त एक झाडी वाकवली की आपल्याला भरपूर करवंद मिळणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कसे आहेत. गोड असून बघा, छान लाल भडक आहेत आणि गोड आहेत.
शंभू, तुझं काय मत आहे? गोड आहेत की कडू?
चांगले आहेत.
ओके.
आता मी खोका भरत आहे. हे बा शंभू बघा स्वतः काढत आहे आपला खोका भरण्यासाठी. मी दिदूचा माझा खोका भरणार आहे. बरं, खोका सांडते सांडते ना करवंद. बाळा गेलं जाऊन. सॉरी शंभू मधला.
वर खूप आहेत बघा.
बघा, तुम्ही बघू शकता किती करवंद आहेत.
मी आता तुम्हाला एक टेस्ट करून दाखवते. हे बघा.
बघा किती छान करवंद आहेत. आता आपण ही सगळी काढणार आहोत. थांब जरा. आमचा खोका आम्हाला भरायचा आहे.
आणि थोडा भरत आलेला आहे. दाखव शंभू, किती भरलाय.
हे पाहू शकता करवंद किती छान आम्ही काढलेले आहेत.
ह्यात थोडा भरलाय. आणि गोड आहेत खूप, हे महत्वाचं.
करवंद काढत काढत खाण्याचा जो आनंद आहे तो काही वेगळाच असतो.
तो आणखी हो, बघून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल अशी करवंद गोड आहेत.
कवट्यांचा तुडवीत रस्ता, गावाकडे चला माझ्या दोस्ता. ते अगदी खरं आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उकाडा इतका असतो की आपल्याला शहरामध्ये राहणं म्हणजे असं नकोच वाटतं बा, गावाकडे जावंसं वाटतं. आणि म्हणूनच आम्ही देखील मुलांच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावी आलेलो आहोत, आमच्या राधानगरी या गावी आलेलो आहोत आणि आम्ही आज करवंद काढायला आलेलो आहे. कारण रानमेवा खाण्याची मजा काही वेगळी असते आणि ती फक्त मेमध्ये असते. त्यामुळे सुट्टीत मे महिन्यात आम्ही गावाकडेच येतो.
आज आम्हाला भरपूर करवंद मिळालेले आहेत. जवळजवळ आमचा खोका भरत आलेला आहे. शंभू,
शंभू मग्न होऊन काढतोय करवंद, हे अगदी दिसत आहे.
तर आजूबाजूला दाखव की एकच गोष्ट दाखव. तुम्हालाही जर करवंद खायचं असेल, कोकणचा रानमेवा खायचा असेल तर तुम्ही खरोखर गावाकडे गेलं पाहिजे. मुलांना कोकणा जंगलातली मजा घेण्याचा अनुभव द्या.
शंभू बघा कुठनं कुठनं वाकून येते करवंदासाठी.
आमचा खोका जवळपास भरत आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
म्हणजे बघा सगळा भरलेला आहे, म्हणजे थोडासा राहिलेला आहे.
आणि याचे काटे असतात ना, ते लागू शकतात. साईडला शंभू.
शंभू साहितला हो. हे बघा, हे सारं जंगल आहे आणि आम्ही जंगलात करवंदासाठी आलेलो आहोत राधानगरीच्या. थांब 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 थांब.
पाठीमागं ढीगभर
करवंद लागलेली आहेत. चला.
आम्ही पुढं पुढे जात आहोत.
माझं दाखवत.
चला चला शंभू, तुझा बघू खोका किती भरलाय.
मी सगळी माझी कडलेली ह्यातच टाकायचं.
असं झालं होय. चला दिदू ये चल. त्या झाडीला अजून भरपूर आहेत, पण जरा अजून त्या निमित्तानं आपल्याला फिरता येते जंगलात, म्हणून आम्ही फिरत आहोत, करवंद शोधत आहोत. तुम्ही पाहू शकता बघा. आता आम्ही आत आत आलेलो आहोत. आमचं गँग सगळं मात्र अजून ते वेगळीकडेच गेले आहे, कारण प्रत्येकाला किती जास्त गावतात, मला जास्त मला जास्त असं चाललेलं असते. त्याच्यामुळं सगळे आपापले शोधत आहेत. आम्ही आमचे आमचे काढण्यासाठी इकडे आलेलो आहोत तिघे. काय
धनगर वाटेकड.
भरपूर करवंदाच्या जाळ्या आहेत, करवंदे देखील भरपूर लागलेले आहेत.
आणि मला थोडंसं खायचं मन होत आहे करवंद.
तुझा खोका कुठं आहे? चला आता मावशीने कुठे गेल्यात तिकडं आपण जरा जाऊया.
मावशी त्याने एक पण करवंद गावले
इथं पण आहेत बघा करवंद, पण ती खूप उंच आहेत, त्याच्यामुळे जरा पुढची झाडे आपण बघूया.
दाखव. ओके.
इथं बघू जरा, इथं दिसत आहेत, बघू जरा. इथं पण आहेत पण जरा थोडे आहेत.
नाही, कच्ची आहे.
चला एकदम भरलेली भरगच्च जाळी बघूया. चला म्हणजे आपले तिघांचे खोके भरतील. चला.
पुढं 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 जात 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 आपण जंगल भटकत आहोत करवंदासाठी. शंभू उड्या मारतोय, मारायचा प्रयत्न करतोय. मला थोडंसं.
चला, मावशी कुठे बघ, आवाज दे.
मावशी, साऊ मावशी, बबली दिदी, बबली दिदी.
मानसला आवाज दे बरं.
मानस.
अरे बाप रे, हे बघा.
थोडी खोई झाल्यात का ती?
दिदू, एक काढून बघ बरं. शंभू थांब, तू नको बाळा, लागतील काट्या.
शंभू, शंभूला उठाय सांगायचं, आम्ही तशीच टेस्ट करणार.
आंबट आहेत मग नको बाळा.
हो खरं, मी काळी आता घेतले नव्हतं.
आंबट असेल तर नको.
गोड आहेत.
आंबट आहेत ना? आता आपल्याला गोड झाडी शोधायची आहे.
धनगरवाड्याकडे जातो.
या चला, इथून आपल्याला जायचं आहे पुढं पुढं पुढं.
हा, इथे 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 इथे. थांबा थांबा थांबा.
नको तिथे एवढी आता अडचणीत नको जास्त जायला.
अडचणीत नाही.
आता इथं आहेत पण खूपच आत आहेत, त्यामुळे राहू. चला खाली चला जाऊ आपण. मैथिली, तुझा खोका आहे ना? चला.
द्याच नाही अजिबात त्यांना, काढत नाही तर आम्हाला सोडून गेली.
बघा, आमची एवढी झालेली आहेत. आता आम्ही खाली चाललो आहे, ह्यांना शोधूया जरा.
बबली दीदी, आमचा खोका भरला.
हां, हे बघा कसे कसे करवंद शोधत आहेत बघा.
तुमचा
पळू नका, पळू नका.
आमचा बघ.
हा हा, इथं तुम्ही पाहू शकता करवंद किती आहेत बघा. आता मी एक जरासं टेस्ट करते. छान आहेत.
अजिबात देऊ नको.
अडचण देऊ नको. एक एक खोका तुमचं. ओ निकालना नाही आता मुझे. तुम्ही बघू शकता बघा किती करवंद आहेत बघा छान.
शंभू पण काढतो आणि ह्यो आमच्या मावशीचा मुलगा.
मानस.
मैं अपने के लिए निकालूंगा. बाप रे, इनका कितना भर गया. हाँ, हमारा बहुत भर गया. हे बघा, आमची मावशी तिथं झाडीत कुठेतरी दिसते पिवळ्या कलरची अशी. बघा बघा बघा, दिसली. चला आता बघूया आई त्यांनी कशी किती काढतायत.
छान गोड आहेत.
गोड आहेत. मला पण एक टेस्ट कराय प्लीज.
सगळे आंबट करवंद.
मम्मी, मिठा मिठा.
भरले. मिठा मिठा. मम्मी, तुझी काय येते तिला?
देऊ नको अजिबात हिला.
लगेच भरून काढते.
अगं भरला माझा.
अरे मिठा आहे.
उठ बघूया, जाऊ उधर.
तुमचे एवढे मोठे मोठे आहेत, आमचे बारके आहेत खूप.
बघू दे रे.
काढायला लागते तुझ्या अडचणीत जाऊन.
देखील आम्हाला पण.
हलवू नको, लागेल हा.
तुमचे लय मोठे मोठे आहेत.
मोठ्या पण उपयोग काय, आमचे आंबट आहेत.
आमचे गोड आहेत सगळे. तुझी करवंद दाखव प्लीज.
मी आता खोका बंद केला.
ओ, ह्या छेदात ना आपण बघूया, खरं काहीच नाही दिसत. चला.
आता अडचणीत आई गेलेली आहे, अडचणीत जाऊन काढत आहे करवंद. पाहूया. हे बघा, ही माया मावशी.
इकडे दाखव. हा, माया मावशी इकडे आहे, तिकडे नाही आहे.
हा, माया मावशीचे बघूया करवंद. दाखव.
बघा, माझी करवंद आहे.
हिची पण खूप जास्त मोठे आहेत, खूप मोठेच्या मोठे आहेत. आता शंभूचा खोका भरायची वेळ आलेली आहे. चला तरी.
मला खाता लागेल.
अरे घाट की रे, मेरे पास गाय आ रही है. मेरे को नहीं निकालनी दे रहे लो की रे.
बा, चला. हा शंभू बघा किती अडचणी जाऊन करवंद काढतोय. खोका तर त्याच्याकडचा फुल्ल भरलेला आहे आमचा, तरी त्याची काय हौस भागत नाही का. चला, बिदू बघा आमची.
मग करवंदासाठी कुछ भी. हे बघा, पहिल्यांदा दोन गावलेले.
हिच्याकडचा खोका भरले. शंभू, ये चल.
निकाल के कितना लाए देखो.
कितने बड़े बड़े हैं, लेकिन कडू है.
नहीं, बहुत मीठा है.
दिखा दो एक टेस्ट.
नहीं.
क्यों दिखा हम लोग?
तुम्हारा एक दिखाओ पहले, उसके बाद हमारा दिखाएंगे.
हमारे देखो कितने करवंद है. हमने तीनों ने मिलकर काढे. वो दोनों गई.
एक देना.
तू आता मला कशी म्हणते?
मी तुम्हाला पहिला, तू दे, त्याच्यानंतर तुला.
शंभू, ये चाल.
एक हात से दो, एक हात से लो.
बा, आमचा एकच खोका भरला की जायचं. त्या दोघीला अडचणीत गेले. थांबा.
हे बघा, तिने साडी वेडली दिसते ना, ती आई आहे आणि किती अडचणीत जाऊन काढते पहा तुम्ही. आणि शंभू नुसता खातोय. कुठे गेला? नुसता खातोय. तो चिडवत आहे माणूस आम्हाला. मोठा आहे, मोठा आहे. ए शंभू, जाऊ नको तिकडे. खूप आता आम्ही खूप आत आलेलो. हम्म, हम्म, हम्म.
टेस्ट करके बघा.
गोड आहेत.
मोठा.
मोठा.
पाठीमागून जातो.
हम्म. बघा, फोटो कशी काढते जंगलातून.
आमच्या काय तोडतो तू? मैं पहले उसको तोड़ा था, ये क्यों ले? अब तुम जा, तू जा यहाँ से गोटिया.
आई? दिखा. हो, भरलेत करवंद. झाया तर भरपूर आहेत करवंदाच्या इथे. जंगल आहे म्हणल्यावर. चला, आता शंभू पण गेलाय आत. शंभू, काटे टोचतील.
अक्का.
मावशी.
तुझा खोका दे, तुझा खोका दे. तू ते शिंगा काढून दे रे.
चला, आपण खोका आणाय जाऊया. चला, त्यांच्याकडचा आपण खोका आणण्यासाठी चाललेलो, कारण इकडे दे. ओके, चला आपण वर चाललोय. चला चला चला. आहे अब हम लोग. चला आता मावशी काय करते बघूया.
आमचे करवंद काढून झाले आहेत, आता आम्ही घरला चाललोय.
नीचे डाल दिया.
या बघा, आई यहाँ पर जा रही है.
आणि मी बघा केवढी काढली.
छान, चला.
हा, चला आता खातो.
आंबट आहे.
करवंद जंगलात गोड असतात आणि विकत घेतलेली आपण कडू कडू एवढी घेतली असतात आणि कडू.
पण काढताना काढताना खायला खूप मजा येते.
मज्जा.
आता आम्ही पाठव आलो आहोत.
मस्त जाऊन हे आधी क्रीडा स्पर्धा व्हायच्या. माझ्या होटाला हाताला ते चिकटपणा लागला.
रिंग दाखवली मला ना.
माझे होत सगळे चिकट चिकट झाले.
माझे हात होत सगळं चिकट चिकट झाले.
माझं पण. आता गावात आलो. खोका आता ह्यो फेकून देणार. मी कसं करणार?